नमस्कार. आपण रोज रस्त्यावर, देवळाबाहेर किंवा बागेत कबुतरांचे थवे पाहतो. अनेकदा बरेच जण त्यांना धान्य देतात, काही खाऊ घालतात. पण तुम्हाला माहिती आहे का, ही सवय किती धोकादायक ठरू शकते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया की आपण कबुतरांना का खाऊ घालू नये. भारताच्या अनेक शहरांमध्ये कबुतरांना खाऊ घालणं हे जणू परंपरेचाच भाग झालाय. धार्मिक श्रद्धा, पुण्य मिळेल अशी भावना किंवा साधा दयाळूपणा यातलं काहीही कारण असो, पण लोक कबुतरांना मोठ्या प्रमाणावर धान्य टाकतात. परंतु लक्षात ठेवा, आपण कबुतरांना अनावश्यक खाऊ घातलं तर त्यांची संख्या नैसर्गिक मर्यादेपेक्षा जास्त वाढते आणि ही वाढलेली संख्या नंतर माणसं आणि इतर पक्ष्यांना त्रासदायक ठरते. आधी जाणून घेऊया माणसांवरती होणारे परिणाम. कबुतरांची विष्ठा ही फक्त घाण वाटते इतकंच नाही, तर त्यातून खूप गंभीर आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात. कबुतरांच्या विष्ठेत हिस्टोप्लाझ्मा नावाची बुरशी वाढते. तिचे सूक्ष्मकण हवेत मिसळतात आणि श्वासाद्वारे आपल्या फुफ्फुसात जातात. त्यामुळे हिस्टोप्लाझ्मोसिस नावाचा आजार होतो, ज्यामुळे सतत खोकला, ताप आणि श्वसनाच्या तक्रारी निर्माण होतात. याशिवाय क्रिप्टोकॉकस, सायटोकॉकस सारखे इन्फेक्शनही कबुतरांच्या विष्ठेतून पसरू शकतात. अस्थमा आणि ॲलर्जी असणाऱ्या लोकांसाठी तर कबुतराची विष्ठा अधिक धोकादायक ठरते. घराजवळ किंवा कार्यालयाजवळ मोठा थवा जमला की त्यांना श्वास घेणं अवघड होतं. पर्यावरण आणि शहरावर होणारे परिणाम. जिथे आपण कबुतरांना खाऊ घालतो तिथे लगेच थवा जमा होतो. त्यामुळे इमारती, पुतळे, पूल, रेल्वे स्टेशन इथे कबुतरांची विष्ठा साचते. ही विष्ठा ॲसिडिक असल्यामुळे लोखंड आणि दगडाच्या बांधकामांवरती त्याचा विपरीत परिणाम होतो. वारसा वस्तूंवर सतत विष्ठेचा थर जमा झाल्यामुळे त्यांना जपण्यासाठी प्रचंड खर्च करावा लागतो. रस्त्यावर विष्ठा साचल्याने घाण, दुर्गंध आणि डास माशांचा त्रास वाढतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कबुतरांची संख्या जर वाढली की इतर लहान पक्ष्यांना अन्न, पाणी आणि जागा कमी पडते. म्हणजेच शहरातील नैसर्गिक पर्यावरणाचा समतोल ह्या कबुतरांना खाणं घालण्यामुळे बिघडतो. कबुतरांच्या स्वतःच्या आरोग्यावर याचे परिणाम होतात.
kabutar सतत खाऊ घालणाऱ्या जागी जमायला लागतात, त्यामुळे ते स्वतःचं अन्न शोधण्याची नैसर्गिक त्यांची सवयच विसरून जातात. जेव्हा ते पूर्णपणे माणसांवर अवलंबून राहतात तेव्हा त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, मृत्यूदर वाढतो. म्हणजेच आपला दयाळूपणा हा कबुतरांचं नुकसानच करतो. आपल्याला खरोखर कबुतरांसाठी किंवा इतर पक्ष्यांसाठी काही करायचं असेल तर आपल्या गच्चीत किंवा अंगणात पक्ष्यांसाठी पाण्याची वाटी ठेवा. उन्हाळ्यामध्ये त्यांना याचा फायदा होतो. जितकी जमतील तेवढी जास्त झाडं लावा, म्हणजे पक्ष्यांसाठी नैसर्गिक अन्नाचा स्रोत आणि सुरक्षित घरटी बांधायला जागा मिळेल. शहरात स्वच्छता ठेवा, जेणेकरून कबुतरांना अनावश्यक थवे जमवायला जागा मिळणार नाही. अशा उपायांनी आपण आपलं पक्षीप्रेमसुद्धा दाखवू शकतो आणि कोणाच्या आरोग्याला धोकासुद्धा होत नाही. शेवटी फक्त इतकंच म्हणतो की कबुतरांना खाऊ घालणं हे पुण्याचं काम नाही, तर आपल्या आरोग्याला, आपल्या पर्यावरणाला आणि इव्हेंच्युअली कबुतरांनासुद्धा हानिकारक आहे. चला आपण ह्या चुकीच्या सवयींना पूर्णविराम देऊ आणि खऱ्या अर्थाने पक्ष्यांवर प्रेम करू, त्यांच्याबद्दल माहिती गोळा करू, त्यांचे संपत चाललेले हॅबिटॅट्स वाचवू. असे हॅबिटॅट वाचवण्यासाठी काम करणाऱ्या बऱ्याच संस्था आहेत, त्यांमध्ये सामील होऊन ह्या पक्ष्यांचे संपत जाणारे हॅबिटॅट्स वाचवण्याचा प्रयत्न करू. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या मित्रांबरोबर नक्की शेअर करा आणि पक्ष्यांबाबतीत किंवा पक्षी बघायच्या जागांबाबतीत जर आणखी माहिती हवी असेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.